नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. एकलव्य महाराष्ट्र राज्य संघटनेच्या माध्यमातून आज आर्वी व इतर ग्रामीण भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तंट्या मामा जयंती निमित्त चाळीसगाव येथे भव्य रॅली करण्यात आली. यावेळी शिवाजीराव ढवळे यांच्या हस्ते रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्व एकलव्य संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी या ठिकाणी अनेक कार्यक्रम शिवाजीराव ढवळे यांच्या माध्यमातून घेत असतात, तसेच विष्णू सोनवणे यांच्या माध्यमातून घेत असतात. यावेळी प्रतिक्रिया देताना
सर्व ग्रामीण भागातील महिला व एकलव्य संघटनेचे पदाधिकारी अ, आज या ठिकाणी चाळीसगाव येथे अ, तंट्या मामा जयंती निसा निमित्ताने अ, भव्य रॅली काढण्यात येणार व अ, माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आणि अ, महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटना सगळे पदाधिकारी उपस्थित आहे.
एकलव्य संघटनेचा ढवळे साहेब तुम आगे बढ़ो, ढवळे साहेब तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. ढवळे साहेब अंगार है, ढवळे साहेब अंगार है. एकलव्य संघटनेचा.
यावेळी मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणा देऊन तंट्या मामा यांचा जय जयकार केला. यावेळी सभेचं स्वरूप झाल्यानंतर यावेळी शिवाजीराव ढवळे यांनी प्रतिक्रिया दिली. कॅमेरामॅन बापू आयरेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल.